नमस्कार. मी मगाशी खाली म्हटलं, खरं म्हणजे मला काल यायचं होतं. अध्यक्ष म्हणले माझा वाढदिवस आहे, मला सगळ्यांना पार्टी द्यायची आहे, मग मी आज आलो. ते मला ये असं म्हणले नाहीत. पार्टी दिली का तुम्हाला? आता काय आहे, म्हणजे फक्त राजकारणीच. आमच्या पार्टीत पण संकर्षण कराडेची कविता. मला असं वाटलं की तुम्ही प्रश्न विचारणार आणि मी बोलणार असं मी गृहीत धरणार. दोन फेजच्या निवडणुका झाल्या आहेत. तिसरी फेज आता 7 तारखेला होईल. तर या पहिल्या ज्या 2 फेज झाल्या आहेत त्यामध्ये गेल्या वेळच्या तुलनेचा जर विचार करायचा झाला तर गेल्या वेळी पहिल्या फेजमध्ये 21 राज्यात 102 जागांच्या निवडणुका झाल्या होत्या, ज्यात 77 भारतीय जनता पक्ष लढला होता आणि 25 आमचे मित्रपक्ष लढले होते. तर अशा 102 पैकी भारतीय जनता पार्टी 40 जागांवर जिंकली होती फेज 1ला. फेज 2ला 13 राज्यांमध्ये 89 जागांना मतदान झालं, ज्यातल्या 71 भारतीय जनता पक्ष लढला होता आणि आमचे मित्रपक्ष 18 लढले होते. त्यापैकी आम्ही 58 भारतीय जनता पक्ष जिंकला होता. आणि आता तिसऱ्या फेजला जे मतदान होईल त्या 12 राज्यातल्या 94 जागांचं मतदान आहे, ज्यात 82 भाजप लढला होता आणि NDA मित्रपक्ष त्यातला 12 लढला होता. 94 जागा, ज्यातल्या 72 जागा भारतीय जनता पक्ष जिंकला होता. तर या सगळ्या तिन्ही फेजच्या निवडणुकांच्या तयारीसाठी म्हणून माननीय पंतप्रधानांनी 76 सभा घेतल्या आणि 8 रोड शो केले.
माननीय गृहमंत्री अमितभाईंनी 54 सभा घेतल्या, 13 रोड शो झाले आणि माननीय राष्ट्रीय अध्यक्षांनी 40 सभा घेतल्या आणि त्यांचे 7 रोड शो झाले. तर एकूण पहिल्या दोन फेजमध्ये, तर पहिल्या फेजमध्ये आमचा अंदाज आहे की आम्ही 9 ते 15 जागांपर्यंत त्यातली वाढ करू. दुसऱ्या फेजचं अजून पूर्ण आकलन यायचं आहे, पण तिथे आम्ही आधीच जास्त जिंकल्या होत्या, त्यामुळे त्या जागा मेंटेन करणं आणि काही त्यामध्ये 5-7 वाढतील, पण एक्झॅक्ट फिगर त्यातली येते आहे. मतदान कमी होतं आहे, कमी होतं आहे, तर जे काही ब्रेकिंगच्या घाईमध्ये आकडे येतात, तर प्रॉपर डोंगराळ भागातल्या सकट सगळं कानाकोपऱ्यातलं मतदान आल्यानंतर आकडेवारी जी निवडणूक आयोगाने घोषित केली ती गेल्या वेळच्या तुलनेने ओव्हरऑल ही साधारण तीच आहे. तरीसुद्धा दोन कारणं, विशेषतः उत्तर भारतात मी बिहार आणि या सगळीकडे फिरताना UP वगैरे अनुभवतो, तर त्यामध्ये जो उन्हाळा मेमध्ये होता तो एप्रिलमध्येच खरं म्हणजे फील होतोय, एक महिनाभर आधी तो सगळं जाणवतोय. आणि दुसरं असं झालं की आएगा तो मोदी, त्यामुळे हार्डकोर मोदी वोटर जो असतो आणि एक मोदीजींना ॲप्रिशिएट करणारा वोटर असतो, त्यातला ॲप्रिशिएट करणारा वोटर त्या संख्येने बाहेर पडतो असं होत नाही. आणि दुसऱ्या बाजूला जवळजवळ 20 ते 30% बूथवर विरोधक पक्षाचे कार्यकर्तेच दिसत नाही आहेत. काय म्हणले करून उपयोग आहे, एवढी मोदीच येणार आहे. या 400 पारचा हा परिणाम दोन्ही याच्यावर झाला. उमेदवार शेवटी मिळत नाही आणि आता वायनाड हरू की काय म्हणून रायबरेलीला प्रियांकाला न लढवता राहुलजीने आता स्वतःची उमेदवारी घोषित केली. आता प्रियांकाजी लढणार असं चाललं होतं, जवळजवळ त्यांच्या ह्याच्यात नक्की झालं होतं, पण वायनाडला ज्या प्रकारचं चित्र उभं राहिलं त्यातून त्यांनी एकदम रायबरेलीकडे आपली सिक्युअर्ड जागा समजून अमेठीमध्ये तर गेल्या वेळी हरलेच होते, त्यामुळे यावेळी पुन्हा अमेठीत न करता त्या शर्माजींना तिथे आता उभं करतायत आणि हे स्वतः राहुलजी रायबरेलीमध्ये उभं राहत आहेत. हे चित्र आहे. मी अनेक उमेदवार जर आपण काँग्रेसचे विशेषतः पाहिले तर लढायला इच्छुक नव्हते.
पण त्यांना आता लढलं पाहिजे असं सांगितलं गेलं. तर हे चित्र 400 पारच्या जो काही नारा सुरू आहे त्याला धरून देशभरामध्ये आपण नक्की पाहतोय. आणि या सगळ्या याच्यामध्ये भाजपच्या मतदाराला आम्ही आवाहन केलंय की जागा येईल पण ती चांगल्या लीडने येणं आणि आपला मोदींसाठीचं आपलं योगदान हे झालं पाहिजे. आणि यासाठी चांगल्या संख्येने मतदान करा असं आवाहन आम्ही मतदारांना करतोच आहोत. प्रचारामध्ये देशभरात पाहिलं तर वेगवेगळे मुद्दे सगळ्या स्तरावर आहेत. भारतीय जनता पक्षाने तर फेज वाईज कुठले मुद्दे कसे याची आधीच आखणी केली आणि त्याप्रमाणे ते आम्ही मांडतो सुद्धा आहोत. त्या त्या राज्यांच्या मतदानाला अनुसरून ते मुद्दे हे त्यातले स्वाभाविकपणे पुढे येत आहेत. काँग्रेसकडनं एक प्रयत्न चालला आहे की भारतीय जनता पार्टी घटना बदलणार आणि म्हणून त्यांना 400 पार पाहिजेत, अशा पद्धतीचा एक प्रचाराचा ते प्रयत्न करतायत. पण त्यालाही तसंच उत्तर मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडियामधनं मोठ्या प्रमाणावर नेते देत आहेत, कार्यकर्ते देत आहेत की ज्यावेळी घटना निर्मितीला 60 वर्ष झाली त्यावेळी narendramodi जी गुजरातचे मुख्यमंत्री होते, तर त्यांनी गुजरातमध्ये घटनेची हत्तीवरनं मिरवणूक काढली, ते पुढे चालत होते. भारतीय जनता पक्षाने आपलं संकल्पपत्र 14 एप्रिलला घटनेला साक्ष ठेवून मंचावर प्रकाशित केलं. काँग्रेसने 80 वेळा घटना बदलली आणि भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षात पूर्ण बहुमत असताना आणि 370 सारखा निर्णय करत असताना असं कुठलाही प्रयत्न केला नाही, हे लोकांसमोर आहे. आणि काँग्रेसने तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट दिलं आणि पाडलं, हेही लोकांना चांगलं आठवत आहे. म्हणजे त्यावेळी डॉक्टर मुखर्जींनी बंगाल बंदामध्ये त्यांना या सगळ्या याच्यावर आणलं होतं. त्यामुळे हा प्रचार ते करतायत, पण तो काय अजून तसा पकडत नाही. काँग्रेसच्या आपण जाहिराती पाहतो, कुठेही सोनियाजींचा फोटो नाही, राहुलजींचा फोटो नाही किंवा खरगेजींचा फोटो नाही. ही बहुधा पहिली निवडणूक आहे की ज्यात फोटो टाकला तर मतं कमी होतील, त्याच्या मुद्द्यावरच जाऊया, असा काँग्रेसच्या प्रचार समितीने नेत्यांना बहुधा कन्व्हिन्स केलेलं असावं.
पण देशामध्ये हा सगळा प्रचार मुद्द्यांवर विरोधक आम्ही सगळ्या अर्थाने मांडत असताना महाराष्ट्रात मात्र मला प्रचारामध्ये म्हणजे अगदी माननीय sharadpawar साहेबांनी सुद्धा सून बाहेरची असते या लेवलपर्यंत हा काही शाहू फुले आंबेडकरांचा शिवरायांचा महाराष्ट्रातला प्रचार असू शकत नाही. ज्या महात्मा फुल्यांनी महिलांसाठी इतकं केलं हे आम्ही या सगळ्या सिनियर पॉलिटिशियनकडनं ऐकलं, त्यांच्याकडून असं वक्तव्य येणं की शिवसेनेचे sanjayraut साहेब ज्या प्रकारचं अमरावतीच्या उमेदवारांना बोलले, ही शब्दावली कधीच महाराष्ट्राच्या प्रचारात ऐकायला वाचायला मिळत नव्हती. आणि त्यामुळे महाराष्ट्राचा प्रचार जो मुद्द्यांवर गेला पाहिजे. शेवटी लोकसभेचं मतदान आहे, लोकसभेच्या मतदानामध्ये मोदींना निवडायचं का राहुल गांधीला निवडायचं हा लोकांना निर्णय करायचा आहे आणि त्या अर्थाने काही मुद्दे मांडणं जे अपेक्षित लोकांना असू शकतं, दुर्दैवाने तसं काही इथे चित्र दिसत नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूला भारतीय जनता पक्ष NDA म्हणून आम्ही गेल्या 10 वर्षातली कामगिरी त्याच्या आधीच्या 10 वर्षाच्या तुलनेत काय काय झालं ही प्रॉपर त्यामधली मांडतो आणि पुढे 2047 पर्यंत काय विजन आहे याची मांडणी, या सगळ्या अर्थाने मला असं वाटतं की लोकांसमोर जात असताना या मुद्द्यांच्या आधारे जाणं, त्या मुद्द्यांवर स्वाभाविकपणे मतदाराने आपलं मत व्यक्त करणं आणि मतदान करणं हे अपेक्षित आहे. आणि ज्यावेळी आपण भारत ही मदर ऑफ डेमोक्रॉसी आहे असं म्हणतो त्यावेळी लोकांना ही अपेक्षा या पद्धतीची असते. आणि त्यामुळे मग पण UP आहे, बाकी ठिकाणी आहे, या सगळ्या ठिकाणी पाहत असताना खूपच चर्चाही मुद्द्यांच्या आधारे होत असताना आपण पाहतो. एकूण देशभरामध्ये पाहिलं तर यावेळी आसाम, बंगाल, ओरिसा, तेलंगणा, आंध्र यामध्ये बऱ्यापैकी जागा या वाढलेल्या दिसतील. केरळ, तामिळनाडूमध्ये काही जागा यावेळी नक्की निवडून येतील त्याच्यामध्ये. आणि बाकीच्या जे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये गुजरात पूर्ण आहे, राजस्थान पूर्ण आहे, मध्य प्रदेश पूर्ण आहे, तर या सगळ्या UPमध्ये वाढतील यावेळी. म्हणजे UPमध्ये 80 पैकी 70च्या वर 72, 73, 74च्या पर्यंत जाऊ शकतात. इतकं आज एक चांगलं वातावरण देशभरामध्ये पाहायला मिळतं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये NDA चांगल्या जागा घेऊन निवडून येईल आम्हाला विश्वास आहे आणि जे देशात जे राष्ट्रात आहे तेच महाराष्ट्रातसुद्धा नक्की दिसेल.